ऑटो ड्रायव्हर आणि करोडपती? हो, तुम्ही बरोबर ऐकलत. या व्हिडिओत मी एक ऑटो रिक्षा ड्रायव्हर कसा करोडपती बनू शकतो हे समजून सांगितलं आहे. मी जे आता तुम्हाला सांगणार आहे ते जर तुम्ही तंतोतंत अंमलात आणलं तर तुम्ही नक्कीच करोडपती बनू शकता. चला तर मग बघूयात हे कसं शक्य आहे ते. सध्या पुण्यात खूप ट्रॅफिक वाढली आहे. मला जेव्हा जेव्हा पेठेत जायचं असतं तेव्हा मी एका सेंट्रल जागी कार पार्क करतो आणि ऑटोमध्ये बसूनच जातो. हा प्रवास मला खूप आवडतो, कारण ऑटो रिक्षावाला ड्रायव्हर बरोबर मनमोकळेपणाने गप्पा मारता येतात, त्याच्या आयुष्यात डोकावता येतं, भारताचं प्रतिनिधित्व करणाऱ्या या माणसांचं आयुष्य कसं चाललं आहे ते समजून घेता येतं. महागाई, मुलांचं शिक्षण, घरचं बजेट, म्हातारे आई वडील यावर मोकळेपणाने गप्पा मारता येतात. छोट्या छोट्या गोष्टीत सामावलेला त्यांचा आनंद, इतरांना न दिसणारी त्यांची दुःख हे सारं समजून घेता येतं. त्यांची जिद्द, त्यांचा कष्टाळूपणा, त्यांची कुटुंबाबद्दल असलेली आत्मीयता हे बघून मन भरून येतं. त्यांच्याबद्दल एक वेगळाच आदर मनात निर्माण होतो. त्यांच्याबरोबर बोलताना हे समजून चुकतं की या सर्वांची आर्थिक परिस्थिती अगदी बेताचीच आहे. त्यात अपार कष्ट आहेत आणि इतके कष्ट करूनही म्हातारपणी दोन पैसे जमा होतील याची शाश्वती नाही. याचं कारण म्हणजे त्यांना पैसे कुठे गुंतवावेत, कसे गुंतवावेत हे कोणी सांगितलंच नाही. आणि जर कोणी सांगितलं असेलच तर त्या माणसावर विश्वास ठेवावा की नाही हा प्रश्नही त्यांच्या डोळ्यासमोर असतो. म्हणून माझ्या मनात एक विचार आला की जर मी स्वतःसाठी इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग करून माझं, माझ्या मुलांचं, कुटुंबाचं भविष्य उज्ज्वल करू शकतो तर मी ह्यांनाही चांगलीच मदत करू शकतो. त्यामुळेच सर्व ऑटो ड्रायव्हर बांधवांना मदत होईल या उद्देशानेच हा व्हिडिओ मी बनवला आहे. या व्हिडिओत मी एक ऑटो रिक्षा ड्रायव्हर कसा करोडपती बनू शकतो हे समजून सांगितलं आहे. हो, दचकून जाऊ नका, एक ऑटो रिक्षा ड्रायव्हर सुद्धा करोडपती बनू शकतो, हे बिलकुल शक्य आहे. आणि ही काही फसवेगिरी नाही, हा काही सट्टा नाही किंवा हा काही जुगार नाही. माझं नाव, मोबाईल नंबर सर्व काही डिस्क्रिप्शनमध्ये खाली दिलेलं आहे. तुम्ही मला कधीही कॉन्टॅक्ट करू शकता. त्यामुळे हा कोणताही फ्रॉड नाही किंवा पैसे लुटण्याचा धंदा नाही. मी जे आता तुम्हाला सांगणार आहे ते जर तुम्ही तंतोतंत अंमलात आणलं तर तुम्ही नक्कीच करोडपती बनू शकता. आता मी काय सांगतो आहे ते नीट समजावून घ्या. साधारणपणे रिक्षा ड्रायव्हर्सची महिन्याची कमाई तीस हजार रुपये बनते आणि जर तुमची पत्नी सुद्धा काम करत असेल तर ती सुद्धा दहा एक हजार नक्कीच कमावते. म्हणजे तुमची महिन्याची कमाई चाळीस हजार रुपये होते. तुमचा घरखर्च जर वीस हजार रुपये पकडला तर तुम्हाला गुंतवणुकीसाठी तुमच्याकडे वीस हजार रुपये बाकी उरतात.
तर या उरलेल्या वीस हजार रुपयातून तुम्ही असं करा की पाच हजार रुपये दर महिन्याला बँकेत टाकत जा आणि उरलेले पंधरा हजार रुपये म्युच्युअल फंडात गुंतवणूक करा. म्युच्युअल फंडाचे नाव ऐकून असे घाबरून जाऊ नका, हा काही सट्टा नाही. यात जर तुम्ही महिन्याच्या महिन्याला पैसे गुंतवत गेलात तर यातील जोखीम खूपच कमी होते. म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन असते, त्यामुळे गुंतवणूक करताना सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचा. मीही म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवतो आणि भारतात आजच्या घडीला चार करोड लोक म्युच्युअल फंडात पैसे गुंतवत आहेत. दर महिन्याला एकोणीस हजार करोड रुपये म्युच्युअल फंडात गुंतवले जातात. याचाच अर्थ हा होतो की तुमच्यापेक्षा त्यांना काहीतरी अधिक माहिती आहे, ज्यामुळे त्यांचा फायदा होत आहे. गव्हर्नमेंट म्युच्युअल फंडच्या कारभारावर सतत बारीक लक्ष ठेवून आहे. सामान्य गुंतवणूकदारांच्या हितांचे रक्षण करण्यासाठी गव्हर्नमेंट कटिबद्ध आहे. त्यामुळे यात गुंतवलेले पैसे नक्कीच डुबणार नाहीत, ते सुरक्षित आहेत. काळजी करण्याचं कोणतंच कारण नाही. हे लक्षात असू द्या की तुमच्याबरोबर चार करोड लोक आहेत, तुम्ही एकटेच नाहीत. आता लक्ष देऊन ऐका. खाली मी चार गोष्टी सांगत आहे. या चार गोष्टी जर तुम्ही पूर्णपणे अंमलात आणल्या तर तुम्हाला करोडपती बनण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. पहिली गोष्ट नंबर एक, पंधरा हजार रुपये दर महिन्याला म्युच्युअल फंडात गुंतवत राहा. नंबर दोन, तुम्ही जोपर्यंत काम करत आहेत तोपर्यंत ही गुंतवणूक चालूच ठेवा. म्हणजे पुढचे दहा वर्ष, पंधरा वर्ष, पंचवीस वर्ष ही गुंतवणूक चालूच ठेवा. नंबर तीन, सुरू केलेली ही गुंतवणूक मध्येच कोणत्याही कारणासाठी थांबवू नका. नंबर चार, जमा झालेली रक्कम काढून घेऊ नका, तिला वाढायला पुरेसा वेळ द्या. तुम्ही जर पुढची सतरा वर्षे दर महिन्याला पंधरा हजार रुपये म्युच्युअल फंडात गुंतवले तर तुम्ही करोडपती नक्कीच होऊ शकता. हे शक्य आहे. तुम्हीही करोडपती होऊ शकता. मुलांना शिकवून डॉक्टर, इंजिनियर बनवू शकता. आपलं स्वतःचं घर बांधू शकता. आपल्या रिटायरमेंटसाठी पैसे जमा करून ठेवू शकता आणि हे सगळं करून एक आनंदी जीवन जगू शकता. सर्व दुःखांपासून मुक्त होऊ शकता. आणि हो, तुमच्याकडे जर सुरुवातीला पंधरा हजार रुपये गुंतवणूक करण्यासाठी नसतील तर जितके पैसे आहेत त्या पैशांनीच सुरुवात करा आणि हळूहळू हे पैसे वाढवा. तुम्ही कमीत कमी पाचशे रुपयांनी सुद्धा म्युच्युअल फंडात गुंतवणूक करू शकता. आणि मग जेव्हा जेव्हा तुम्हाला शक्य होईल तसे तसे कधी कधी तुम्ही एक हजार रुपये टाका, पाच हजार रुपये टाका किंवा दहा हजार रुपये टाका. शक्य होईल तितके पैसे टाका, पण लवकरात लवकर ही गुंतवणूक सुरू करा. वेळ दवडू नका. हे लक्षात असू द्या की तुमचे कमाईचे सुद्धा दिवस मोजकेच आहेत. वय झाल्यानंतर तुम्ही कमाई करू शकणार नाहीत आणि गुंतवणूकही करू शकणार नाहीत. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे जितकी जास्त वर्षे गुंतवणूक कराल तितकी जास्त संपत्ती निर्माण होईल, हे लक्षात असू द्या. यालाच आपण चक्रवाढ व्याज म्हणतो किंवा इंग्रजीमध्ये याला कंपाऊंडिंग म्हणतात.
सामान्य लोकांना याचा फायदा माहीत नसतो आणि म्हणून त्यांना खूप मोठं नुकसान होतं. मी सांगितलेलं जर तुम्ही ऐकलं तर तुम्ही करोडपती नक्कीच बनाल. ऑटो चालवताना मला करोडपती व्हायचंच आहे हे ध्येय सतत डोळ्यासमोर ठेवा. सर्व काही विसरून या एकाच ध्येयाच्या मागे लागा आणि त्यासाठी सतत प्रयत्नशील राहा. मला खात्री आहे की तुम्ही तुमच्या या ध्येयात नक्कीच यशस्वी व्हाल. जर तुम्हालाही श्रीमंत व्हायचं असेल, आपल्या आयुष्याला बदलायचं असेल, करोडपती व्हायचं असेल आणि सर्व दुःखांपासून सुटका करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आमच्याशी संपर्क करा. आम्ही सामान्य गुंतवणूकदारांना म्युच्युअल फंडात निवेश करून आपलं आयुष्य कसं बदलायचं यासाठी मदत करतो. जर याबाबतीत तुमच्या मनात अजूनही काही शंका असेल तर बिनधास्तपणे आम्हाला विचारा. तुमच्या मदतीसाठी आम्ही आहोतच. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही करोडपती बनायची संधी मिळेल. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. धन्यवाद.